दक्षिण आफ्रिकेची वर्षानुवर्षाची प्रतीक्षा अखेर संपली आणि संघानं पहिलाच क्रिकेट वर्ल्ड कप आपल्या नावे केलाय. आफ्रिकेनं बलाढ्य ऑस्ट्रेलियाला नमवत वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपचं जेतेपद आपल्या नावे केलंय. I C C कसोटी world championship final match winner दक्षिण आफ्रिका संघाचा विजयाचा घेतलेला थोडक्यात आढावा. नमस्कार मंडळी, आपण पाहतात Vishaych Khas. तर मंडळी, एडन मार्क्रमचं कमालीचं शतक, बावुमाचं झुंजार अर्धशतक अन कगिसो रबाडाची भेदक गोलंदाजी याच्यासह संपूर्ण संघाचं योगदान विजयासाठी महत्त्वपूर्ण ठरलं. यासह दक्षिण आफ्रिकेनं सत्तावीस वर्षांनी I C C trophy जिंकली आहे. यापूर्वी साऊथ आफ्रिकेनं एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली होती. ऑस्ट्रेलियानं दक्षिण आफ्रिकेला विजयासाठी दोनशे ब्याऐंशी धावाचं लक्ष्य दिलं होतं. लॉर्ड्सच्या मैदानावर ही धावसंख्या खूप मोठी होती, पण एडन मार्क्रमचं शतक आणि जखमी असूनही कर्णधार बाउमानं अर्धशतकी खेळी करत संघाचा डाव उचलून धरत आफ्रिकेला विजयासाठी सहा धावांची गरज असताना मार्क्रम झेलबाद झाला. सलामीला उतरलेल्या मार्क्रमनं दोनशे सात चेंडूत चौदा चौकारासह एकशे छत्तीस धावाची मॅच विनिंग खेळी केली. तर कायली वेरेनला संघाला एका धावेची गरज असताना चौकार लगावत संघाची I C C trophy विजयाची वर्षानुवर्षाची प्रतीक्षा संपवली. दक्षिण आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया या दोन्ही संघांनी अटीतटीची लढत दिली. दोन दिवसात अठ्ठावीस विकेट पडत गोलंदाजाचा दबदबा पाहायला मिळाला. तर तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी मात्र फलंदाजांची उत्कृष्ट फलंदाजी पाहायला मिळाली. आफ्रिकेचा कर्णधार बाउमानं नाणेफेक जिंकत प्रथम गोलंदाजीचा निर्णय घेतला. आफ्रिकेचा वेगवान गोलंदाज कगिसो रबाडा हा कांगारू संघासाठी डोकेदुखी ठरला. रबाडानं त्याच्या पहिल्या स्पेलमध्ये दोन विकेट्स घेत आफ्रिकेला दणक्यात सुरुवात करून दिली. यानंतर सर्वच गोलंदाजांनी विकेट्स घ्यायला सुरुवात केली. रबाडानं पाच विकेट्स तर मार्को यान्सननं तीन विकेट्स आणि महाराज मार्क्रम यांनी एक एक विकेट घेतल्या. पहिल्या डावात ऑस्ट्रेलियाकडून स्टीव्ह स्मिथनं सहासष्ट धावा तर ब्यू वेबस्टर यानं बहात्तर धावाची खेळी केली. याशिवाय इतर सर्व खेळाडू अपयशी ठरले. यासह ऑस्ट्रेलिया पहिल्या डावात दोनशे बारा धावा करत सर्वबाद झालं. प्रत्युत्तरात दक्षिण आफ्रिकेचा संघ एकशे अडतीस धावा करत सर्वबाद झाला. आफ्रिकेकडून कर्णधार बाउमानं छत्तीस.
बेडिंगहमनं पंचेचाळीस धावांची खेळी केली. कांगारूच्या स्टार्क, कमिन्स, हेझलवूड या उत्कृष्ट त्रिकुटासमोर आफ्रिकेची फलंदाजी मोठी धावसंख्या उभारू शकली नाही. कमिन्सनं सहा विकेट्स पहिल्या डावात मिळाले. दक्षिण आफ्रिकेच्या गोलंदाजांनी दुसऱ्या डावात ऑस्ट्रेलियाच्या फलंदाजीला सुरुंग लावला. कांगारूंनी त्र्याहत्तर धावांवर तिसऱ्या दिवशीच सात विकेट गमावले. एलेक्स कॅरीनं त्रेचाळीस धावा तर मिचेल स्टार्कनं अठ्ठावन्न धावा करत खेळी केली. इतर सर्व फलंदाज स्वस्तात माघारी परतले. आफ्रिकेकडून रबाडानं पुन्हा एकदा आपला जलवा दाखवला. रबाडानं चार विकेट्स, लुंगी एनगिडीनं तीन विकेट्स तर यान्सन, मुल्डर, मार्करम यांनी एक एक विकेट घेतली. फायनल मॅच जिंकत दक्षिण आफ्रिका कसोटी वर्ल्ड चॅम्पियन ठरली आहे.